सध्याचं राजकारण पहा, सध्याचं समाजकारण पहा, कुठल्याही क्षेत्रामध्ये टीका सहन करून घेणारी माणसंच राहिलेली नाही. तुम्ही दुसऱ्यावर टीका केली, तुमचं असं मत असतं की आमची टीका तुम्ही सहन करायची, पण ज्यावेळेस तुमच्यावर टीका होते त्यावेळेस लगेच मिरच्या झोंबतात. तुम्ही दुसऱ्याची इज्जत काढणार, अब्रू काढणार, वेशीवर टाकणार, टीका करणार, एखाद्याला छळणार, सूड उगवणार, त्याची जिरवणार, ईडी माग लावणार, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा पाठीशी घालणार. तो माणूस राजकारणात टिकला नाही पाहिजे आणि व्यवस्थित जगला नाही पाहिजे इथपर्यंत जाता ना हो तुम्ही. आणि ज्यावेळेस तुमच्यावर कुणी सहज बोललं तर तुम्ही लगेच बघून घेतो त्याला, टीका करता, तुमची मग भाडोत्री जाऊन धमक्या देतात, फोन करतात. अहो तुम्ही लोकशाही अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये जगणाऱ्या लोकशाहीच्या या नटलेल्या संवैधानिक भारतातच राहता ना, महाराष्ट्रातच राहता ना. तुम्ही एखाद्याचं घर फोडता, पक्ष फोडता, कार्यकर्ते फोडता, नेता फोडता, मान्य, तुमच्याकडचे लोक स्वार्थासाठी तुम्हाला चिटकून बसलेत, ते कदाचित फुटू शकत नाही. आणि स्वाभिमानहीन लोक आहेत. स्वाभिमानहीन म्हणजे ज्यांच्यात स्वाभिमान नाही, लाचार आहेत, अशी लोक तुमच्याकडे आहेत, म्हणून ते तुमच्यापासून दूर जात नाहीत. पण दुसऱ्याची लोक तुम्हाला लागतात ना. खरं की नाही मी म्हणतोय ते? मी बोलतोय ते जर खरं असेल तर मिरच्या झोंबतायत ना मी बोलल्या मग. बरं, आता हे लागू कुणाला आहे? सगळ्या राजकीय पक्षांना, सामाजिक संघटनेला आणि सगळ्या राजकीय नेत्यांना मी जे बोलतोय ते लागू आहे. अहो, मागचे पण राजकारणी होऊन गेलेत, काही जुने जाणते नेते आजही जिवंत आहेत. एखाद्याने कितीही टीका केली ते सहन करतात आणि त्यांच्या कामातून प्रत्युत्तर देतात. तुम्ही पण द्या ना. तुमच्यावर काही बोललं की तुमचे ते पाळीव भोकलेले भोंकणारे लगेच तुटून पडतात. अंधार प्रत्येक दिव्याखाली असतो, लक्षात घ्या. पण ज्यावेळेस दिवा अंधारात लावला जातो तो स्वयंप्रकाशित होतो, तो दुसऱ्याला उजेड देतो, हेही लक्षात घ्या.
मग तुमचं कसं आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. किती दिवस हे धंदे करणार आहे? एखाद्याने संपत्ती जमवली, अरे तुझ्या काय बापाचं चाललंय, जमवली ना त्यांनी, त्यांनी त्याच्यासाठी चांगलं काम करू द्या, वाईट काम करू द्या, त्यांनी प्रयत्न करून जमवले ना. तुम्हाला लुटलंय का? तुमच्या हिश्श्याचं काही घेतलंय का त्यांनी? तुमच्या मुंडक्यावर पाय देऊन तो मोठा झालाय का? नाही. मग त्याच्या माग इन्कम टॅक्स, ईडी, कुठून आणली संपत्ती, मग पोलिसाची धाड, मग बारा भानगडी. आणि हे जर तुम्ही केलं असेल तर गोरगरिबांच्या मुंड्या मोडलेल्या आहेत ना तुम्ही. तुम्ही राजकीय नेते प्रस्थापित हजारो कोटीचे मालक होता, काय रोजानी घाम गाळून पैसे कमवलेत का? आणि कितीही काबाड कष्ट करा, एवढे पैसे तर नाही कमवता येणार. मग दुसरी गोष्ट काय आहे, तर तुम्ही सरकारी योजना, दोन नंबरचे धंदे, याच्या मुंडक्यावर पाय दे, त्याच्या मुंडक्यावर पाय दे, ह्याची जमीन लाट, त्याच्यामध्ये शेअर्स घे, असं करूनच तुम्ही पैसे जोडता ना, जमवता. मग तुमच्या मागे ईडी वगैरे लागाय लावली तर मग तुम्ही सुरक्षित पक्ष बघून तिथं राहण्याचा प्रयत्न करता. मानसिकता कशात आहे, कुणात आहे आणि कशी आहे हे यावरूनच कळतं. हे मला मांडायचं आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओच एक शंभर टक्के सामाजिक आहे आणि शंभर टक्के राजकीय सुद्धा आहे. बऱ्याच जणांची अवस्था कशी आहे, बैलगाडी खाली चालणाऱ्या पैलवानाची. कोण असतो तो पैलवान? तुम्ही समजून घ्या तो कोण आहे. त्याला वाटतं अख्खी बैलगाडी मी हाकतोय, असं नसतं साहेब. बैलगाडीवर सुद्धा एक चालवणारा असतो आणि त्याच्या हातात त्या बैलांचा कासरा असतो, कासरा. तो ठरवतो बैलांनी किती स्पीडमध्ये पुढे जायचंय किंवा बैलगाडी सावकाश चालवायची. ज्याच्या हातात व्यसन नसते ना तोच कंट्रोल करतो. आजची सध्याची परिस्थिती काय? तालुक्यातल्या नेत्यावर कंट्रोल जिल्ह्यातल्या नेत्याचं असतं, जिल्ह्यातल्या नेत्यावर कंट्रोल राज्यातल्या नेत्याचं असतं, राज्यातल्या नेत्यावर कंट्रोल दिल्लीतल्या केंद्रातल्या नेत्यावरच असतं. आणि या सगळ्यांवर कंट्रोल मतदारांचं असतं, समाजाचं असतं. समाजाला डोळ्यासमोर ठेवून काहीतरी चांगलं करावं असं किती लोकांना वाटतं?
समाजाला वेठीस धरून समाजाच्या नावावर, जातीच्या नावावर घर चालवणारी, दुकानदारी करणारी माणसं आहेतच की. आज बघा, सरकारनं पाळलेले काही दलाल असतात, आहेतच. सध्या पण तुम्हाला टीव्ही सुरू केले की जातीनिहाय दिसतीलच. जो प्रामाणिक असतो ना तो कुठल्या फांदात पडत नाही. पण जे सुपारी बहादर दलाल असतात, तुम्हाला चेहरे लगेच आठवत असतील. सांगा बरं कमेंट करून मला त्यांची नावं. हे दलाल मीच फार मोठा आहे, माझ्याशिवाय कुणीच नाही समाजाचा नेता, हे वारंवार खोटं दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर हे पैशावर विकले गेलेले असतात, त्यांना फक्त भुंकायला सोडलेलं असतं. महाराष्ट्राला जर समृद्ध करायचं असेल, महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल, तर महाराष्ट्रातलं राजकारण असो, समाजकारण असो किंवा सार्वजनिक जीवन, आपण सगळ्या गोष्टी सहन करता आल्या पाहिजेत. मतभेद असू द्या, मनभेद नसले पाहिजेत. सध्या मनभेदाचं राजकारण चालू आहे, समाजकारण चालू आहे. द्वेष, घाणेरडी वृत्ती आणि सुडाची भावना ही वाईट गोष्ट आहे, त्याच्यावरच काम केलं जात आहे. जे चांगले, जे महाराष्ट्राला अभिप्रेत आहे आणि ज्याच्यावर महाराष्ट्र पुढे जावा असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना माझी एकच विनंती आहे की बोलणारे पुढे येऊ द्या आणि बोलणाऱ्यांना बळ द्या. काम करणारे पुढे येत असतील तर त्यांच्या पाठीशी उभं राहा. तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचारधारेचा आहे याचा विचार कमी करा, बंद करा ते धंदे. कारण एखाद्याला जर संधी मिळत असेल, एखाद्याला जर पुढे जाता येत असेल, सगळ्यांच्याच तरुणांच्या सर्वसामान्य घरातून जी पोरं येतात त्यांना गॉड फादर नसतो, त्यांच्या पाठीवर सगळ्यांच्याच कुणाचा तरी हात आहे असं काही नाहीये. मला एवढंच सांगायचंय की ज्या ज्या वेळेस जो जो काहीतरी चांगलं करतोय, भूमिका मांडतोय, लढतोय, बांधणी करतोय, त्याचे विचार जर महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारे असतील, फक्त बळ द्या, बघा तो अजून बारा हत्तीच्या बळासारखं काम करू शकतो. मग तो या विचाराचा आहे म्हणून त्याला पुढे येऊच द्यायचं नाही. ही जी वृत्ती आहे ना, मुळात ही वृत्ती घाणेरडी आहे. तो आपल्या विचाराचा असता तर आम्ही साथ दिली असती. मग जुन्या नेत्यांनी जर असंच ठरवलं असतं, हे विरोधी पक्षातले आयुष्यात ह्यांना कधीच भेटायचं नाही, यांची कामं नाही करायची, खेळीमेळीच्या वातावरणात राजकारण झालं असतं का?
राज्याचा विकास झाला असता का? विरोधी पक्ष नेत्याच्या सुद्धा किंवा विरोधी पक्षात काम करणाऱ्या लोकांच्या भागात सुद्धा विकास झालाय. ते राहत आहेत तिथं, ज्या गावात राहतात तिथं किंवा ज्या तालुक्यात जिल्ह्यात आहेत तिथं सुद्धा विकास खुंटलाय का? नाही. त्यांचं ते विजन होतं. काही करा, मोठे व्हा, हरकत नाही, पण आपण जे करतोय ना त्याच्यात करिअर म्हणून केलं पाहिजे. आणि जर कोण चांगलं करत असेल तर पाठीशी उभं राहा. टीका करणारे तर पावला पावलावर भेटतील हो, पण टीका करणारा सुद्धा मदतीचा हात देऊन त्याला पुढे घेऊन जाणारे सुद्धा फार कमी आहेत. त्यांची संख्या सुद्धा वाढली पाहिजे. मी नुसतं या बाजूने बोलतोय असंच नाही, मी त्या बाजूचा सुद्धा विचार करतोय. आज राज्याला त्या लोकांची सुद्धा गरज आहे. अन्य अन्यथा जातीत माणूस गुरफटून टाकतील, धर्मात गुरफटून टाकतील, गरिबीत गुरफटून टाकतील, बेरोजगारीत गुरफटून टाकतील, डबक्यातच ठेवतील, बाहेर काढायचा विचारच करणार नाही. म्हणून नवपरिवर्तन, नवीन व्यवस्था निर्माण केली पाहिजे आणि मग चांगल्या लोकांना, तरुण लोकांना संधी तर दिलीच पाहिजे, परंतु पुढे घेऊन बेरजेचं राजकारण केलं पाहिजे, समाजकारण सुद्धा केलं पाहिजे. वजाबाकीचं नको आहे. तो समाज बघा कसा प्रगतशील होईल. तो समाज म्हणजे महाराष्ट्र असेल, तो समाज म्हणजे भारत असेल आणि तुम्ही आम्ही भारतीय असू, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. जय शिवराय.